भागवत पांडे, FarmCare company, Pune. मी सध्या आलो रामेश्वर भाऊ मो- गोरे, गाव हिसोडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांचा बारा हजार खोडांचा शिमला आणि पिकाडोरचा प्लॉट आहे. आणि आता सध्याची कंडिशन अशी चालू आहे की रूट कॉइलिंग आणि निमॅटोड आणि व्हायरसचा प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात चालू आहे. कारण काही भागामध्ये मी फिरलो आहे तर झाडं सध्या मिरची उपटण्याचा कार्यक्रम चालू आहे सध्या. पण यांना आपण फार्माकेअर कंपनीचं शलाका आणि साखर दिलं, त्यांचं झाडं एकदम म्हणजे फ्रेश होऊन गेले आणि नवीन झाडं होऊनही लागले, एकदम फ्रेश होऊन गेला प्लॉट. तरी शेतकऱ्याला तुम्ही विचारू शकता की बा तुम्हाला रिझल्ट कसे वाटले भाऊ, रिझल्ट कसे तुम्हाला?
आम्हाला रिझल्ट एकदम दादा, रिझल्ट असे आले की ज्या वेळेस मी बंडू शेठच्या दुकानात आलो तर त्यावेळेस हे तुमचे दादा कंपनीला दादा इथं बसेल होते आणि त्या दिवशी ही औषधं त्या दिवशी उपलब्ध झालं दुकानात.
हम्म. हां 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 हां
तर मग मी बंडू शेठला फोटो दाखवला की सेठ हे असे झाडं होऊ लागले, तर हे तुमचे दादा म्हणू लागले की तुम्ही त्यांना द्या म्हणे त्या औषध बिनधास्त सोडा, काहीच अडचण नाही. मी त्या दिवशी तिचं नाव काय शेल शेलका आणि साखर सोडलेली आहे, तर मला एकदम शंभर टक्के रिझल्ट आलं.
शलाका आणि साखर.
आणि जे मला फोन येत्या शेतकऱ्याचे, मी त्यांना शंभर टक्के सांगितलं की शंभर टक्के सोडा तुम्ही, तुम्हाला काहीच ताण नाही.
हां हां
जे झाड समजून घ्या होणार नाही ते झाड होत नाही, एकदा सोडलं की ते झाड जागेवर रुकतं, ही मला शंभर टक्के गॅरंटी.
हां हां धन्यवाद भाऊ.